आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात, कारण एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी करण्यात येते आहे. त्याचबरोबर ठाण्यात सर्वत्र चौका चौकात बॅनरबाजी करण्यात आली आहे. शिंदेंच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. ठाण्यातील निवासस्थानी कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केल्याचंही पाहायला मिळालेलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातून अनेक शिवसैनिकांनी एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी गर्दी केली आहे. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त ठाण्यात ठिकठिकाणी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि विविध कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, मी सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आहे आणि आपल्याला माहिती आहे की त्यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी जी आहे ती केलेली पाहायला मिळते. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त ठाण्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील कार्यकर्त्यांकडून, नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे आणि आज सर्वात पहिला कार्यक्रम म्हणजे शासकीय कार्यक्रमाला ते हजेरी लावणार आहेत. दुपारी 1 वाजता सार्वजनिक आरोग्य विभागाचा कार्यक्रम असणार आहे, ज्याच्यामध्ये लोकार्पण सोहळा जे आहे म्हणजे कॅन्सर व्हॅन असतील, मोबाईल व्हॅन असतील, रुग्णवाहिका असतील, हे यांचं वाटप जे आहे, लोकार्पण जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार आहे.
जी
तर दुसरीकडे खोपट ST depot जो आहे त्या ठिकाणी जे ST चालक आहेत, वाहक आहेत, त्यांच्या ज्या रेस्टरूम आहेत ती नूतनीकरण करण्यात आली होती, त्याचा देखील लोकार्पण सोहळा जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे.
जी जी ठीक
तर त्यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणतीही कायदा सुव्यवस्थेची प्रश्न उद्भवू नये आणि कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी उसळू शकते.
ठीक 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 ठीक, धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.